विद्यार्थी मित्रांनो, आपण महाराष्ट्र भूगोलची सिरीज सुरुवात केलेली आहे. आजचा हा आपला तिसरा व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र तसेच भारताची प्राथमिक माहिती बघितली. दुसऱ्या पार्टमध्ये आपण महाराष्ट्राच्या जिल्हा निर्मितीची माहिती बघितली. आजच्या पार्टमध्ये आपण तिसऱ्या पार्टमध्ये महाराष्ट्राची प्रशासकीय जे महाराष्ट्राचे विभाग आहे त्याबद्दल माहिती घेऊया. ही सिरीज तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक एक्झामला उपयोगी ठरेल. राज्यसेवेची डेट पुढे गेलेली आहे, तुम्हाला नक्कीच रिव्हिजन आणि अजून चांगला अभ्यास करण्याची संधी मिळालेली आहे. चला तर जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. 1960 साली महाराष्ट्रात 4 प्रशासकीय विभाग होते. सध्या 6 प्रशासकीय विभाग आहेत. 1960 साली महाराष्ट्रात कोकण अस्तित्वात होता, पुणे अस्तित्वात होता, त्यानंतर औरंगाबाद जुने नाव, आता सध्याचे नाव छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर असे 4 प्रशासकीय विभाग अस्तित्वात होते. त्यानंतर नाशिक आणि अमरावती या 2 प्रशासकीय विभागांची स्थापना झाली. अशा प्रकारे सध्या कोकण, नाशिक, अमरावती, नागपूर आणि पुणे असे मिळून आपले 6 प्रशासकीय विभाग आहेत. आपण याची एकवर माहिती घेऊया. हा असा आपला कोकण प्रशासकीय विभाग आहे, चिंचोळ्या आकाराचा. त्यानंतर पुणे प्रशासकीय विभाग, नाशिक प्रशासकीय विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, पूर्वीचे नाव औरंगाबाद, अमरावती विभाग आणि नागपूर विभाग असे आपले 6 विभाग आहेत. यांची एकवर आपण माहिती घेऊया. कोकण विभाग. कोकण विभागामध्ये पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश होतो. कोकण विभागाचे क्षेत्रफळ आहे 30,728 चौरस किमी आणि हा 6 विभागापैकी सर्वात लहान विभाग आहे. जिल्हे 7 आहेत, जिल्हे पाहिलेत आपण. तालुके 50 आहेत. काही ठिकाणी 47 दिलेले आहेत, पण मुंबई उपनगरमधले 3 तालुक्यांचा पण समावेश कोकण विभागात होतो. मुंबई उपनगरमध्ये कोणते 3 तालुके आहेत ते तुम्ही सांगा. ह्या 7 जिल्ह्यापैकी फक्त मुंबई शहर या जिल्ह्याला तालुका नाही. महाराष्ट्रात एकमेव असा जिल्हा आहे की त्याला एकही तालुका नाही. ते कोणता जिल्हा आहे तर मुंबई शहर. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर शहरीकरण झालेले 2 जिल्हे आहेत. तालुके किती आहेत? 50. सर्वात कमी तालुके असणारा हा विभाग आहे, सर्वात लहान विभाग आहे. जिल्हे 7 आहेत. एकूण विभागांपैकी 10% क्षेत्र कोकण विभागाने व्यापलेले आहे. सर्वात मोठा जिल्हा आहे रत्नागिरी, 8208 चौरस किमी. त्यानंतर सर्वात लहान जिल्हा आहे मुंबई शहर, 157 चौरस किमी. तसेच मुंबई शहर हा महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा आहे.
कोकण विभागामध्ये प्रश्न मेन्सच्या दृष्टिकोनातून हे प्रश्न खूप वेळा विचारले गेलेले आहेत, पण आता आपल्या कंबाईनचं स्वरूप चेंज झालेलं आहे, त्यामुळे प्रिलियमलाही असे प्रश्न येऊ शकतात की कोणत्या विभागामध्ये कोणता जिल्हा सर्वात मोठा आहे आणि कोणता सर्वात लहान आहे, फक्त आपल्याला माहिती असावी. सर्वात मोठा रत्नागिरी 8208 चौरस किमी, त्यानंतर लहान जिल्हा आहे मुंबई शहर 157 चौरस किमी. एकूण महानगरपालिका 9 आहेत. कोकण विभाग हा सर्वात जास्त महानगरपालिका असणारा विभाग आहे, त्यामध्ये ठाणे या जिल्ह्यात महाराष्ट्रात सर्वाधिक महानगरपालिका आहेत. एकूण महानगरपालिका किती आहेत तर 9 आहेत. सीमा विभाग 2, नाशिक विभाग आणि पुणे विभाग या दोन विभागांच्या सीमा कोकण विभागाला लागतात आणि राज्ये गोवा आणि कर्नाटक या दोन राज्यांची सीमा कोकण विभागाला लागते. नाशिक विभाग, पुणे विभाग या दोन विभागांची सीमा तसेच गोवा व कर्नाटक या दोन राज्यांची सीमा कोकण विभागाला लागलेली आहे. पुढे पाहू आपण पुणे प्रशासकीय विभाग. पुणे प्रशासकीय विभागामध्ये पुणे, सातारा, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर अशा जिल्ह्यांचा समावेश होतो. क्षेत्रफळ आहे 57,275 चौरस किमी. क्षेत्रफळाच्या बाबतीत तिसरा हा विभाग आहे. पहिला आपण कोकण पाहिला होता. क्षेत्रफळाच्या बाबतीत सर्वात लहान विभाग असणारा कोणता आहे तर कोकण आहे. पुणे क्षेत्रफळाच्या बाबतीत तिसरा विभाग आहे. जिल्हे 5 आहेत, तालुके 58 आहेत आणि एकूण विभागापैकी 18.6% क्षेत्र पुणे या प्रशासकीय विभागाने व्यापलेले आहे. महानगरपालिका 6 आहेत, त्यामध्ये पुण्यात 2 आहेत, पुणे आणि पिंपरी चिंचवड, आणि कोल्हापूरमध्ये 2 आहेत, कोल्हापूर आणि जी 2022 साली आपली महाराष्ट्रातील 28वी महानगरपालिका स्थापन झाली इचलकरंजी. त्यानंतर सांगली आणि सोलापूर अशा 6 महानगरपालिका आहेत. सातारा जिल्ह्याला महानगरपालिका नाही. पुणे प्रशासकीय विभागामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये महानगरपालिका नाही तर सातारा जिल्ह्यामध्ये महानगरपालिका नाही. पुणे आणि कोल्हापूर या दोन्ही जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 2 महानगरपालिका आहेत. सर्वात मोठा जिल्हा पुणे 15,623 चौरस किमी. त्यानंतर सर्वात लहान जिल्हा कोल्हापूर 7,685 चौरस किमी. पुणे प्रशासकीय विभागामध्ये सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे तर पुणे जिल्हा आहे 15,623 चौरस किमी. त्यानंतर सर्वात लहान जिल्हा कोणता आहे तर कोल्हापूर आहे 7,685 चौरस किमी.
पुणे प्रशासकीय विभागाच्या सीमा कोणकोणत्या प्रशासकीय विभागांच्या लागलेल्या आहेत तर कोकण, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर विभाग या 3 विभागांच्या सीमा पुणे प्रशासकीय विभागाला लागलेल्या आहेत. कोकण, नाशिक विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग. त्यानंतर कर्नाटक या एका राज्याची सीमा पुणे प्रशासकीय विभागाला लागलेली आहे. पुढील प्रशासकीय विभाग पाहूया आपण, नाशिक प्रशासकीय विभाग. नाशिक प्रशासकीय विभागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि अहमदनगर अशा 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. क्षेत्रफळ आहे 57,493 चौरस किमी. क्षेत्रफळाच्या बाबतीत दुसरा विभाग आहे. पुण्याचा तिसरा क्रमांक आहे, कोकणचा सर्वात लहान आहे. नाशिक प्रशासकीय विभागामध्ये क्षेत्रफळाच्या बाबतीत दुसरा विभाग आहे, 57,493 चौरस किमी इतके क्षेत्रफळ आहे नाशिक या प्रशासकीय विभागाचे. जिल्हे 5 आहेत. पुण्याला पण जिल्हे 5 होते, नाशिकला पण जिल्हे 5 आहेत. तालुके 54 आहेत. एकूण विभागापैकी 18.70% क्षेत्र व्यापलेले आहे. पुणे प्रशासकीय विभागाची माहिती घेताना पाहिले की पुणे प्रशासकीयने एकूण 18.60% क्षेत्र व्यापलेले आहे, म्हणजे क्षेत्रफळाच्या बाबतीत थोडासाच दोघांच्या मध्ये फरक आहे. लक्षात घ्या, नाशिक प्रशासकीय विभाग क्षेत्रफळाच्या बाबतीत दुसरा आहे. त्यानंतर जिल्हे 5 आहेत आणि तालुके 54 आहेत. महानगरपालिका 5 आहेत. नाशिक या जिल्ह्यामध्ये 2 महानगरपालिका आहेत, नाशिक आणि मालेगावमध्ये. अहमदनगर, धुळे आणि जळगाव या 3 जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 1 महानगरपालिका आहे. अशा प्रकारे नाशिक प्रशासकीय विभागामध्ये 5 महानगरपालिका आहेत. नाशिक प्रशासकीय विभागामध्ये फक्त नंदुरबार जिल्ह्यात महानगरपालिका अस्तित्वात नाही. नाशिक जिल्ह्यामध्ये 2 आहेत, अहमदनगर, धुळे आणि जळगाव या 3 जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 1 महानगरपालिका आहे. सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर 17,048 चौरस किमी आणि सर्वात लहान जिल्हा नंदुरबार 5055 चौरस किमी. अहमदनगर हा नाशिक प्रशासकीय विभागातील सर्वात मोठा जिल्हा आहे. तसेच महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा पण अहमदनगर आहे. किती आहे? 17,048 चौरस किमी. आणि नाशिक विभागामध्ये सर्वात लहान जिल्हा कोणता आहे तर नंदुरबार 5055 चौरस किमी. नाशिक विभागाला 2 राज्यांची सीमा लागलेली आहेत, गुजरात आणि वरती उत्तरेला मध्य प्रदेश. नंदुरबार या जिल्ह्याची जे सीमा आहे ते 2 राज्यांना टच करते, गुजरात आणि मध्य प्रदेश. त्यानंतर प्रशासकीय विभाग 3 आहेत ज्यांची सीमा लागलेली आहे, कोकण, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर विभाग. अशा 3 प्रशासकीय विभागांची सीमा नाशिक प्रशासकीय विभागाला लागलेली आहे. पुढील प्रशासकीय विभाग पाहूया, छत्रपती संभाजीनगर विभाग. हा हे जे पहिला जे पूर्वीचं नाव होतं ते औरंगाबाद होतं, नंतर छत्रपती संभाजीनगर विभाग हे नाव देण्यात आलेले आहे.
यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, बीड, परभणी, नांदेड, लातूर आणि उस्मानाबाद अशा 8 जिल्ह्यांचा समावेश होतो. क्षेत्रफळ, सर्वाधिक क्षेत्रफळ आहे 64,841 चौरस किमी. सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारा विभाग आहे. किती आहे तर 64,841. एकूण विभागापैकी 21.6% क्षेत्र इतके प्रचंड छत्रपती संभाजीनगर विभागाने व्यापलेले आहे. जिल्हे 8 आहेत. सर्वात जास्त जिल्हे असणारा विभाग आहे. तालुके 76 आहेत. सर्वात जास्त तालुके असणारा विभाग आहे. सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारा विभाग छत्रपती संभाजीनगर विभाग. सर्वात जास्त तालुके 76 तालुके. सर्वात जास्त जिल्हे 8 जिल्हे असा हा आपला छत्रपती संभाजीनगर विभाग आहे. आणि एकूण विभागापैकी 21.6% क्षेत्र व्यापलेलं आहे. नाशिक क्षेत्रफळाच्या बाबतीत दुसरा आहे. पुणे क्षेत्रफळाच्या बाबतीत तिसरा आहे, आपण पाहिलेच आहे. महानगरपालिका 5 आहेत. कोणत्या आहेत तर छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, परभणी. आणि महाराष्ट्रातील सध्या 2023 साली स्थापना झाली जालना महानगरपालिका. महाराष्ट्रामधील ही 29वी महानगरपालिका आहे आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील ही 5वी महानगरपालिका आहे. छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, परभणी आणि जालना अशा 5 जिल्ह्यामध्ये महानगरपालिका आहेत. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये सर्वात मोठा जिल्हा हा बीड आहे, 10,693 चौरस किमी. त्यानंतर सर्वात लहान जिल्हा आहे 4524 चौरस किमी. सर्वात लहान जिल्हा कोणता आहे तर हिंगोली, 4524 चौरस किमी इतके हे क्षेत्रफळ आहे. तर सर्वात मोठा जिल्हा आहे बीड, 10,693 चौरस किमी. आता आपण सीमा पाहूया. सीमा किती विभागांच्या लागलेल्या आहेत तर 3 विभागांच्या लागलेल्या आहेत. पुणे, नाशिक विभाग आणि अमरावती अशा 3 विभागांच्या सीमा लागलेल्या आहेत. त्यानंतर 2 राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, कर्नाटक आणि तेलंगणा. छत्रपती संभाजीनगर विभागाला 3 सीमा, पुणे, नाशिक आणि अमरावती या 3 विभागांच्या सीमा लागलेल्या आहेत. तसेच कर्नाटक आणि तेलंगणा या 2 राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. अमरावती विभाग, अमरावतीमध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ अशा 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. क्षेत्रफळ आहे 46,027 चौरस किमी. क्षेत्रफळाच्या बाबतीत 5वा विभाग आहे हा. त्यानंतर जिल्हे 5 आहेत, तालुके 56 आहेत. एकूण विभागापैकी 14.41% क्षेत्र व्यापलेले आहे आणि महानगरपालिका 2 आहेत, अमरावती आणि अकोला.
क्षेत्रफळाच्या बाबतीत पाचवा विभाग आहे. जिल्हे 5 आहेत, तालुके 56 आहेत आणि एकूण विभागापैकी 14.41% क्षेत्र व्यापलेले आहे. अमरावतीनंतर कोणत्या प्रशासकीय विभागाचा नंबर लागतो क्षेत्रफळाच्या बाबतीत तर कोकण, कारण की 6 प्रशासकीय विभाग आहेत. सर्वात कमी क्षेत्रफळ कोकण विभागाचा आहे आणि अमरावतीचा पाचवा क्रमांक लागतो. पहिला क्रमांक छत्रपती संभाजीनगर विभागाचा लागतो, आताच पाहिला आपण. त्यानंतर नाशिक आणि पुणे. 5 जिल्हे अमरावती, पुणे आणि नाशिक ह्या 3 प्रशासकीय विभागामध्ये समान तालुके आहेत. 5 जिल्हे, तालुके 56 आहेत अमरावती प्रशासकीय विभागामध्ये. महानगरपालिका 2 आहेत, अमरावती आणि अकोला. त्यानंतर सर्वात मोठा जिल्हा यवतमाळ आहे आणि सर्वात लहान जिल्हा हा वाशिम आहे. सर्वात मोठा जिल्हा यवतमाळ 13,582 चौरस किमी. त्यानंतर सर्वात लहान जिल्हा वाशिम 5,145 चौरस किमी इतके क्षेत्रफळ आहे. सीमा 3 विभागांच्या सीमा लागलेल्या आहेत. नाशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग आणि नागपूर अशा 3 विभागांच्या सीमा लागलेल्या आहेत आणि 2 राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत अमरावती विभागाला. खाली तेलंगणा आणि वरती उत्तरेला मध्य प्रदेश अशा 2 राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. अमरावती विभागाला 3 विभागांच्या सीमा लागलेल्या आहेत. नाशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग आणि नागपूर विभाग आणि 2 राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, मध्य प्रदेश आणि तेलंगणा. आता हा आपला शेवटचा 6वा प्रशासकीय विभाग आहे, नागपूर प्रशासकीय विभाग. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली अशा जिल्ह्यांचा समावेश होतो. क्षेत्रफळ आहे 51,377 चौरस किमी. क्षेत्रफळाच्या बाबतीत चौथा विभाग आहे. जिल्हे 6 आहेत, तालुके 64 आहेत. एकूण विभागापैकी 16.69% क्षेत्र व्यापलेले आहे. क्षेत्रफळाच्या बाबतीत चौथा विभाग आहे. जिल्हे 6 आहेत आणि तालुके 64 आहेत. महानगरपालिका 2 आहेत, नागपूर आणि चंद्रपूर अशा 2 महानगरपालिका नागपूर या प्रशासकीय विभाग आहेत. त्यानंतर सर्वात मोठा जिल्हा हा गडचिरोलीचा आहे नागपूर प्रशासकीय विभागामध्ये. क्षेत्रफळ किती आहे तर 14,412 चौरस किमी इतके आहे. आणि सर्वात लहान जिल्हा हा भंडारा आहे. क्षेत्रफळ किती आहे 3,896 चौरस किमी.
नंतर आपण सीमा पाहूया. अमरावती विभागाला नागपूर विभागाला अमरावती ह्या एकमेव प्रशासकीय विभागाची सीमा लागलेली आहे. तसेच 3 राज्यांची सीमा नागपूर विभागाला लागलेली आहे. सर्वात जास्त राज्यांची सीमा कोणत्या विभागाला लागलेली आहे तर नागपूर प्रशासकीय विभागाला. मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि तेलंगणा अशा 3 प्रशासकीय विभागांची 3 राज्यांची सीमा नागपूर प्रशासकीय विभागाला लागलेली आहे आणि एकमेव प्रशासकीय विभागाची सीमा लागलेली आहे ती म्हणजे अमरावती. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रशासकीय विभाग पाहिलेले आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण राहिलेला पार्ट कव्हर करू.